चुळणे गावात कायदेविषयक जनजागृती शिबिराचे आयोजन. वसई न्यायालयातील न्यायाधीश व अनुभवी वकिलांची हजेरी. आज रविवार दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते साडे अकरा ह्या वेळेत Our Lady of Fatima Church, Chulne येथे ज्येष्ठ नागरिक सेवा संस्था चुळणे ह्यांच्या सहाय्याने व तालुका विधी सेवा समिती वसई तसेच वकील संघ वसई ह्यांच्या संयुक्त विद्यमानाने कायदेविषयक जनजागृती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरास माननीय श्री एस बी वाळके, सहदिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर तथा अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी वसई हे कार्यक्रमाचे अध्यक्ष व माननीय श्री एम ए एम जे शेख, सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर वसई हे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सदर कायदेविषयक जनजागृती शिबिरात वकील श्री निखिल आल्मेडा यांनी जमीन जुमला व महसूल कार्यप्रणाली, वकील श्री स्टॅनली फर्नांडिस यांनी महिला, लहान मुले व ज्येष्ठ नागरिकांचे कायदे, वकील श्रीमती नेहा अहिरे यांनी मृत्यूपत्राचा कायदा व वकील श्री शिरीष गौर यांनी नालसा स्कीम याबाबत मार्गदर्शन केले. सदर शिबिरास चुळणे गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, विद्यार्थी व वसई न्यायालयातील वकिलांची उपस्थिती लक्षणीय होती. सदर कायदेविषयक जनजागृती शिबिराच्या सुरुवातीस ज्येष्ठ नागरिक सेवा संस्था चुळणे चे अध्यक्ष श्री मॅन्युअल कोलासो यांनी प्रास्ताविक केले व श्रीमती रंजना डिकॉस्टा यांनी प्रार्थना गीत सादर केले. शिबिराचे सूत्रसंचालन चुळणे गावचे सुपुत्र वकील श्री जॉय डिसोजा यांनी केले व आभार प्रदर्शन श्रीमती आंजेलिना रॉड्रिक्स यांनी केले. शिबिराच्या शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री वाळके साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शिबिर यशस्वी करण्यासाठी our lady of Fatima चर्चचे प्रमुख धर्मगुरू फादर बॅप्टिस्ट लोपिस, ज्येष्ठ नागरिक सेवा समिती चुळणेचे कार्यकारी समिती सदस्य व वकील श्री जॉय डिसोजा यांनी पुढाकार घेतला होता.
नमस्कार. आज फातिमा माता ज्येष्ठ नागरिक सेवा समिती आणि तालुका विधी सेवा समिती वसई ह्यांच्या तर्फे आपल्या रोजच्या कामकाजात वावरताना कायद्याविषयी नॉलेज असेल तर आपलं जीवन सुखकर होऊ शकेल, ह्याविषयी त्यांना माहिती देण्यासाठी आज या ठिकाणी शिबिराचं आयोजन केलेले. आयोजन करणारे आणि आयोजनाचे मुख्य कामकाज बघणारे ॲडव्होकेट जॉय आपल्यासोबत आहेत. जॉय साहेब काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. साहेब नमस्कार.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट जॉय डिसोजा आणि मी वसईमध्ये मागील आठ वर्षापासून प्रॅक्टिस करतो. चुलण्या गावामध्ये राहत असताना चुलण्या गावामध्ये जे लोक आहेत त्यांच्या बऱ्याचशा जमिनी आहेत, त्यांच्या बऱ्याचशा प्रॉब्लेम्स आहेत. मी दोन हजार सोळापासून कोर्टात जातो तर रोज चुलण्या गावातील एक नाही तर दुसरी व्यक्ती मला भेटत असते, कोर्टामध्ये येत असते, तहसील कचेरीमध्ये येत असते. त्यांच्याशी जेव्हा मी चर्चा करतो, डिस्कशन करतो, तेव्हा मला असं दिसून येते की कायद्याच्या बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत ज्या इझिली सॉल्व्ह व्हायला पाहिजेत, मात्र त्यांना प्रॉपर मार्गदर्शन नसल्याकारणाने त्यांच्या त्या प्रलंबित आहेत. दहा वर्ष, बारा वर्ष, वीस वर्ष अशी न्याय प्रकरणं कोर्टामध्ये पेंडिंग आहेत. म्हणून मी विचार केला की कायद्याविषयक एक जनजागृती कार्यक्रम चुलण्या गावामध्ये आणि चुलण्या गावातील नागरिकांसाठी झाला पाहिजे. त्या अनुषंगाने मी फादर बॅप्टिस्ट लोपिस यांना विनंती केली की आपण एक कार्यक्रम आपल्या चुलणे चर्चमध्ये करण्याचा प्रयत्न करूया. त्यांच्या मार्गदर्शनाखाली व आमच्या फातिमा माता ज्येष्ठ सेवा समिती यांच्या माध्यमातून आम्ही हा आज रविवार दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी कार्यक्रम आयोजित केलेला. या कार्यक्रमानिमित्त आम्ही वसई न्यायालयातील जे व वकील आहेत त्यांचा जो विषय आहे त्या विषयामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही त्यांना बोलावलेलं. त्याचप्रमाणे तालुका विधी सेवा समितीच्या माध्यमातून आदरणीय सिनियर डिव्हिजन जज वालके साहेब हे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासोबत ज्युनियर डिव्हिजन जज शेख साहेब हे प्रमुख उपस्थित होते आणि हा चांगल्या प्रकारे कार्यक्रम झालेला आहे. म्हणून मी सर्व वक्त्यांचे आभार मानतो, जजेसचे आभार मानतो, तालुका सेवा विधी समितीचे आभार मानतो व फादरांचे व ज्येष्ठ नागरिक संस्थेचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी हा कार्यक्रम करण्याची मला अनुमती दिली. धन्यवाद.
आज ह्या ठिकाणी अलग अलग वकिलांनी अलग अलग विषयावरती माहिती दिली. त्यामध्ये आपण ज्या ज्या वकिलांनी माहिती दिली त्यांच्याशी आपण बोलूया. साहेब नमस्कार.
नमस्कार, माझे नाव ॲडव्होकेट निखिल आल्मेडा. आज ह्याच ठिकाणी जो प्रोग्राम झाला त्याच्यामध्ये मी जमिनीविषयी जे कायदे आहेत त्याच्यामध्ये सातबारा काय असतो, सातबारा कसा वाचावा, त्याच्या जो सोबत फेरफार उतारे ह्याच्याबाबत माहिती दिली. तसेच ह्या समाजाकरता जो भारतीय वारस कायदा एकोणीसशे पंचवीसच्या तरतुदी लागू होतात त्याच्यामध्ये काय तरतुदी आहेत आणि तो वारस कायदा कसा आहे ह्याच्या बाबतीतही उपस्थित नागरिक ह्यांना माहिती देण्यात आली.
धन्यवाद साहेब.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट स्टॅनली फर्नांडिस. ज्येष्ठ नागरिक संघटना चुळणे चर्चतर्फे मला महिला, लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिक या विषयावरती बोलण्यासाठी आमंत्रित केलं होतं. आज मी माझ्या मार्गदर्शनामध्ये महिलांचे हक्क आणि काय कायदे आहेत, ज्येष्ठ नागरिकांचे हक्क आणि काय कायदे आहेत, लहान मुलांचे हक्क आणि काय कायदे आहेत, ते कुठे दाद मागू शकतात, कुठे त्यांना न्याय मिळू शकतो, मदत मिळू शकतो, ह्याच्याबद्दल मी मार्गदर्शन केलं आणि मी मला आमंत्रित केल्याबद्दल मी यांचा आभारी आहे.
नमस्कार.
मी फादर बॅप्टिस्ट गेल्या वर्षापासून या पॅरिशमध्ये आहे. चुळणे पॅरिश धर्मग्राम फार सुंदर आहे. थोडेसे काही इथे तिथे प्रश्न आहेत, काही जमिनीवरून आहेत, काही कुटुंबातील कलहामुळे आहेत आणि माझं काम आहे शांती निर्माण करणं, एकमेकांना क्षमा करणं. जे येशू ख्रिस्ताने केलं तेच मला करायचं आहे आणि त्या दृष्टीनंच हे शिबिर आम्ही ठेवलेलं होतं. हे शिबिर कायद्याचं ज्ञान देतं, नॉलेज is power. तर त्या पॉवरने एकमेकामध्ये हा पॉवर घेऊन त्यांनी एकमेकांना क्षमा करावी, दया दाखवावी, हा त्याच्यामागे उद्देश होता.
धन्यवाद.
मी ॲडव्होकेट हरीश गौड, वसई कोर्टात प्रॅक्टिस करतो आणि आज इथे कायदेविषयक शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये माझा सब्जेक्ट जो होता तो नालसा. नालसा म्हणजे legal service legal service authority. याद्वारे आपल्याला free free legal aid service तसेच मेडिएशन तसेच लोक अदालत हे कसं काम करतं याद्वारे प्रकाश टाकण्यात आलं आणि ज्या गरजू आहेत समाजामध्ये त्यांना कसं फ्री लिगल एडद्वारे मदत केली जाते यावर आज लोकांना मार्गदर्शन केलं आणि विविध उपक्रम सांगण्यात आलं आणि आज इथे मला बोलण्यात आलं आणि म्हणून मी त्यांचा आभारी आहोत.
धन्यवाद. मॅडम नमस्कार.
नमस्कार, मी ॲडव्होकेट नीलम गुप्ता. Will पॉवरसाठी यांच्याबद्दल अ, सर्व माहिती दिली होती, यांच्यासाठी मी आभार आहे.
तर आता आपण बघितलं चुळणे रोड ह्या ठिकाणी फातिमा माता ज्येष्ठ नागरिक संघटना आणि तालुका विधी सेवा समिती ह्यांच्याद्वारे आज वसईमध्ये जे जनतेला रोजच्या जीवनात वावरताना आपल्या समोर येणारे काही प्रश्न किंवा त्या प्रश्नावरती आपण कसं काय कायद्याने चालावं आणि कायद्याचा कसा आसरा घ्यावा याविषयी माहिती देण्यात आली. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह धनंजय ठाकूर. नमस्कार.